बॉलिवूडचा दबंग भाईजान Salman Khan याच्या विरोधात आजपर्यंत कोणच जात नाही आणि जर गेलेच तर त्यांचं करिअर खतम, अशा प्रकारचे न्यूज आपण कायम ऐकलोय. पण असा एक व्यक्ती आहे Ashneer Grover नावाचा, तुम्हाला माहित असेल, शार्क टँक इंडियामधनं आलेला. तो सलमान खानच्या फक्त विरोधातच गेला नाही, तर सध्या सलमान खानचं घर ज्या शोमुळे चालतंय म्हणजे Bigg Boss, त्याला टक्कर देणारा एक स्वतःचाच वेगळा शो बनवला. मग त्यांच्यामध्ये नेमका वाद काय होता किंवा नेमका विषय काय आहे, याच विषयावरती इन डिटेल आजचा हा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी सर्वेशन, तुम्ही बघताय ShabdVede. एका बाजूला बॉलिवूडचे दबंग भाईजान ज्यांच्या विरोधात कोणी अजिबात जात नाही, मग असा कोण व्यक्ती अचानक आला की तो Salman Khan बरोबर विरुद्ध झाला किंवा सलमान खानच्या इगोला क्लॅश करून किंवा त्याच्या विरुद्ध जाऊन त्याच्या नाकावर टिचून काही गोष्टी केला, तर तो होता Ashneer Grover होता म्हणजे आहे सॉरी Ashneer Grover. Ashneer Grover एक खूप असं स्पष्ट बोलणारं व्यक्तिमत्व आहे किंवा खूप ऑथेंटिक आणि खूप क्लिअरिटी त्याच्या बोलण्यामध्ये असते. खूप असं म्हणजे जे लोक दबून दबून बोलतात तो अगदी क्लिअर बोलणारा माणूस आहे Ashneer Grover. एक साईडला आजपर्यंत ज्याच्या विरोधात आजपर्यंत कोणी जायला बघत नाही किंवा ज्याच्या विरोधात आजपर्यंत जो गेलाय त्याचं करिअर खतम झाले असं देखील म्हणतात, किंवा सगळे बॉलिवूड इंडस्ट्रीमधले असू दे किंवा सगळ्या इंडस्ट्रीमध्ये असू दे, सगळे लोक ज्याला घाबरतात तो Salman Khan. तर दुसऱ्या बाजूला वाद ज्याच्याबरोबर झाला तो म्हणजे Ashneer Grover, तो देखील काय कमी नाही आहे. दोगलापण नावाचं त्याने एक बुक लिहिलं, त्याच्यामध्ये लई जणांची त्यांनी डायरेक्ट फाडले, क्लिअर फाडले. तर ह्या दोघांच्या मध्ये देखील वाद व्हायचं कारण सगळ्यात महत्त्वाचं हेच होतं. ही खूप जुनी गोष्ट आहे, ही गोष्ट जास्त लोकांना माहित नसणार आहे. Bigg Boss 16च्या टाइमची ही गोष्ट आहे. Bigg Boss 16च्या टाइमला अश्नीर ग्रोवरला असं म्हणतात की बिग बॉसचं ऑफर आली होती. आता पण एक रिसेंटली बिग बॉसची ऑफर त्यांनी एक स्क्रीनशॉट टाकला होता. अश्नीर ग्रोवरला बिग बॉसची ऑफर आली. बिग बॉसची ऑफर आल्यानंतर अश्नीर ग्रोवरनं त्यांना डायरेक्ट नकार दिला. का नकार दिला? त्यांनी तिथं सलमान खानला ट्रोल केलं. कशा प्रकारे ट्रोल केलं? तर सलमान खानची 25 लाख मिळतात सलमान खानला एका एपिसोडचे होस्ट करायचे, तर मला तेवढे तुम्ही देऊ शकत असाल किंवा त्याच्यापेक्षा जास्त मला देऊ शकत असाल तर मी येतो. मग इथं कुठं ना कुठंतरी सलमान खानला ट्रिगर करण्याचा पॉईंट अश्नीर ग्रोवरने केलं किंवा त्याच्या अर्निंगवरती किंवा त्याच्या पैशावरती अश्नीर ग्रोवरनं ट्रिगरिंग पॉईंट केला की बाबा सलमान खानला एवढे पैसे मिळतात, एवढे पैसे मिळतात, मला एवढे देत असाल तर मी येतो, बघा तुम्ही काय करता. तर ते एक ट्रिगरिंग पॉईंट झाला. Salman Khan पण काय कमी सोडला नाही. सलमान खाननं त्यावेळी नाव न घेता अश्नीर ग्रोवरला थोडंसं ट्रिगर केलं किंवा थोडंसं ट्रोल केलं. ते म्हटले त्यावेळी अश्नीर ग्रोवरचा शार्क टँक इंडिया खूप चांगला शो चाललेला तुम्हाला माहित असेल, तर त्या त्या पॉईंटला सलमान खाननं बिन नाव घेता म्हटलं की ते विकेंडच्या वॉरमध्ये लोकांना समजावत होते, तर तिथं ते म्हटले की इथं कोणी अँट्रप्रेनर बनायला नाही आला किंवा इथं कोणी बिझनेसमॅन बनायला नाही आला, तुम्ही इथं तुमची पर्सनॅलिटी दाखवायला आलाय, त्यामुळे इथं जे सत्य आहे त्याच्यावरती फोकस करा. हे कुठं ना कुठेतरी अश्नीर ग्रोवरच्या त्या पॉईंटला ट्रोल करण्यासारखा मुद्दा होता. तर या गोष्टीपासून सुरुवात झाली होती खरी Ashneer Grover आणि Salman Khan यांच्यामध्ये वाद व्हायची. त्यानंतरची गोष्ट जे समोरासमोर भिडणं म्हणतात किंवा समोरासमोर Salman Khan आणि Ashneer Groverच्या समोरासमोर जो वाद झाला होता किंवा खूप न्यूज देखील व्हायरल झाली होती, ती न्यूज काय होती ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. Bigg Boss 18ची गोष्ट आहे. Bigg Boss 18मध्ये ॲज अ गेस्ट एका एपिसोडसाठी सलमान खाननी Ashneer Groverला स्टेजवरती बोलवलं, पण समोर बोलवल्यानंतर त्याची एवढी त्यांनी ठासली सलमान खानने, म्हणजे लिटरली त्याच्यावरती काही दिवसांमध्ये किंवा काही महिन्यांआधी, त्या दिवसाच्या काही महिन्यांआधी त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता Ashneer Groverचा. तो व्हिडिओ एवढा एवढा मोठा नव्हता, एवढा विषय पण मोठा नव्हता, पण सलमान खाननं एक आणि एक पॉईंट, मला वाटतं त्यांच्या कानामध्ये हेडफोन असतो, त्याची टीम बसलेली असते, काय मुद्दे आहेत किंवा काय मुद्दे नाही आहेत किंवा काय पॉईंट आणि पॉईंट, जसं आपल्याला टेलिप्रॉम्प्टरचा यूज असतो त्याप्रमाणे त्यांच्या कानामध्ये ते सांगितलं जातं की काय मुद्दा आहे, काय पॉईंट्स आहेत, जेणेकरून कुठला पॉईंट मिस व्हायला नको. तर त्यांच्या कानात ते सांगत होतो. त्यांनी तिथे सलमान खानने खुलासा केला एका जुन्या व्हिडिओचा. त्या व्हिडिओमध्ये Ashneer Grover एक इंटरव्ह्यूमध्ये असतात, ते इंटरव्ह्यूमध्ये सांगत असतात की Salman Khan, म्हणजे नॉर्मली बोलत असतात, Salman Khan हा खूप कमी रेटमध्ये काम करणारा माणूस आहे, त्याची उगाच हाईप केली लोकांनी की तो खूप मोठा आहे, खूप मोठा आहे, तो अजिबात काय मोठा वगैरे काय नाही आहे, तो खूप कमी रेटमध्ये करणार आहे, अगदी भेंडी वगैरे विकत घेतो त्याप्रमाणे मी Salman Khan बरोबर एक डील केली, अगदी कमी पैशामध्ये Salman Khan रेडी झाला. सलमान खानला साईन केलं पण त्याला कळलंच नाही. XYZ amount त्याने सांगितले, आपण उदाहरणार्थ घेऊया 10 लाख रुपये अमाऊंट सांगितली, 10 लाख मधलं 4 लाखाला सलमान खानला बुक केला आणि उरलेल्या 6 लाखमध्ये आम्ही ॲड शूट केली. एक एक्झाम्पल दिलं मी, ही रिअल अमाऊंट नाही आहे. तर एवढ्या कमी रेटमध्ये मी त्याला ठरवलं आणि बाकीच्या उरलेल्या पैशांमध्ये मी ॲडव्हर्टाईज बुक म्हणजे शूट केली, म्हणजे जेणेकरून Salman Khan किती कमी रेटमध्ये काम करतो किंवा भरपूर लोकांनी त्याची हाईप केली आहे, एवढा मोठा तो अजिबात नाही आहे. आणि मी त्याला माझ्या ब्रँडचं ब्रँड अँबॅसेडर बनवून घेतलं, त्याला गंडवलं, कमी रेटमध्ये बनवून घेतलं, उगाचच त्याची हवा लोकांनी केली आहे, अशा प्रकारचं वक्तव्य त्या इंटरव्ह्यूमध्ये. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे pranit more पण अशाच प्रकारे नॉर्मली त्याने जोक केलं होतं, पण कशा प्रकारे लोक त्याला घेतात किंवा कशा प्रकारे लोक रिप्रेझेंट करतात हे जास्त महत्त्वाचं असतं, किंवा Salman Khan पण जे कशा प्रकारे त्याला घेतो त्या पॉईंटला किंवा त्या वाक्याला तेही महत्त्वाचं असतं. तर ह्या सगळ्या मुद्द्यांना पॉईंट टू पॉईंट सलमान खानने Ashneer Groverला स्टेजवरती बोलवून ऑन कॅमेरा ऑन एपिसोड हे गोष्ट पॉईंट टू पॉईंट त्याला सुनावली. त्याला म्हटलं की हे तू असं असं बोलला होतास, असं काय झालंच नव्हतं, तू का खोटं बोललास किंवा हे सगळं खोटं आहे. तेव्हा Ashneer Grover देखील ऑब्व्हियसली समोर Salman Khan आहे, पण तरी पण तो बोलायचा ट्राय करत होता, तो पण काय माघार नव्हता. तो म्हटला देखील, Salman Khan म्हणतो की आपण कधी भेटलोच नाही, तर लगेच त्याला टॅकल करून Ashneer Grover म्हणतो देखील की नाही सर, आपण भेटलोय, आपण भेटलोय, म्हणजे जे सत्य आहे तो सांगायचा ट्राय देखील करत होता. Ashneer Grover थोड्या टाइम नंतर खूप शांत झाला, त्याला कळून चुकलं 100% समोर Salman Khan आहे, Salman Khan किती जरी काय जरी म्हटलं तरी Salman Khan Salman Khan आहे. त्यामुळे Ashneer Grover थोडासा शांत आला आणि त्यावेळी सलमान खाननं त्याला ट्रोल केलं की आता जसा शांत आहेस ना तू, अशाच पद्धतीने शांत कायम राहत जा माझ्याबद्दल बोलताना किंवा माझ्या गोष्टीत बाबतीत काही बोलताना. त्यामुळे बिग बॉसच्या विरोधात जाण्याचं महत्त्वाचं कारण हेच वाटतं, कारण त्याच टाइममध्ये या दोघांची कॉन्ट्रोवर्सी झाली होती आणि हा वाद, या वादामुळेच या दोघांच्या मध्ये थोडंसं कॉन्ट्रोवर्सी वाढली आणि बिग बॉसच्या विरोधात जाऊन चक्क सलमान खानच्याच नाकावरती टिचून किंवा सलमान खानलाच कॉम्पिटिशन देण्यासाठी त्यांनी Rise and Fall नावाचा शो काढला. तर अशा प्रकारचा होता हा Salman Khan आणि या Ashneer Groverचा वाद. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला Ashneer Grover किंवा Salman Khan ह्या दोघांच्या मध्ये कोण खरा वाटतो किंवा दोघांच्या मध्ये कोण चांगला वाटतो, कशामुळे चांगला वाटतो, हे देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.